राज्यात उद्या होणाऱ्या पाचव्या टप्प्यातल्या लोकसभा निवडणुकीसाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर घराबाहेर पडत मतदानाचं कर्तव्य पार पाडावं, यासाठी विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी मतदारांमध्ये जनजागृती करण्याचं काम हाती घेतलं आहे. लोकशाहीसाठी मतदानाची गरज असून भारतीय संविधानानं आपल्याला दिलेल्या मतदानाचा अधिकार बजावावा, असं आवाहन अभिनेता सिद्धार्थ जाधव आणि अभिनेत्री सिया पाटील यांनी केलं आहे.
नमस्कार, मी सिद्धार्थ जाधव आणि येते 20 मेला लोकसभा निवडणुकीचा मतदानाचा पुढचा टप्पा हा मुंबईतला आहे. तर मनापासून आवाहन आहे की आयुष्यातला खूप मोठा अधिकार आहे मतदानाचा, तो तुम्ही बजावा, मतदानाचा हक्क बजावा. 20 मेला नक्की सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान सुरू असणार आहे. जाऊन नक्की मतदान करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी सिया पाटील. येत्या सोमवारी म्हणजे 20 मेला मुंबईत लोकसभा निवडणुकीसाठी मतदान करायचं आहे. मतदानाची वेळ आहे सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. मी मतदान करणार आहे आणि मला असं वाटतं आपण सर्वांनी एक जागरूक नागरिक म्हणून मतदान करायला हवं. Thank you.